हं? तू अभ्यास करत नाही का ग? हं?
चुकून.
तुला टीचर ओरडतात का? तुला टीचर ओरडतात? काय बोलतात तुला त्या?
ए, उलट का केलं?
असं बोलतात. आणि त्या दिवशी टिफिनला तू काय नेलेलं? आठव, काय नेलेलं?
सुद्धा.
नाही नाही, काय नेलेलं? आठव आठव.
टीचर हसले.
टीचर हसल्या होत्या तुला.
शिंगले.
काय शेंगुळे? का बरं नेलेले तू शेंगुळे? तुला आवडतात खूप? पण ते तर तिखट असतात, मग तुला का आवडतात? हं? का?
टीचर असं दे.
कशा कशा बघत होत्या? असं असं केलं टीचरने? तू टिफिन खोलला, मग टीचरने बघितलं का? मग काय म्हटल्या त्या? सिद्धी सिद्धीने
हसले. शिंगळे.
असं असं केलं त्यांनी? अरे बापरे, जाऊ दे, पण तुला आवडतात ना शेंगुळे? तू सगळे फिनिश केलेले? खूप आवडतात तुला शेंगुळे? अच्छा.
मी उद्या बनवले ते रात्री.
मला देशील? मला देशील?
नाही येत.
थोडे तर दे मला. मला पण आवडतात, खूप जास्त आवडतात.
मला पण खूप जास्त आवडतं.
मला देशील तू थोडे? प्लीज प्लीज सिद्धी, दे ना.
नाही हो.
दे ना, मग मी कट्टी घेईल तुझ्याशी.
दे ना ते. माझं माझी.